ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हिंगोली येथे आंबेडकर पुतळ्यासमोर आंदोलन. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर दिनांक 20 डिसेंबर शनिवार रोजी शिवसेना ठाकरे पक्षाचे वतीने जिल्हा प्रमुख अजय पाटील यांच्या नेतृत्वात अमित शाह यांच्या वक्तव्याबद्दल आंदोलन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या अपमानजनक विधानाचा हिंगोली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निदर्शन करण्यात आले. बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करून केंद्रीय मंत्री अमित शाह हाय हाय, अमित शाह माफी मागो, अमित शाह राजीनामा दो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, उपजिल्हा प्रमुख प्रशासकीय उद्धवराव गायकवाड, दलित आघाडी जिल्हाप्रमुख कैलास खिल्लारे, हिंगोली विधानसभा प्रमुख परमेश्वर मांडगे, उपजिल्हा संघटक शंकरराव घुगे, उपजिल्हा संघटक बबनराव गाडे, तालुका प्रमुख भानुदास जाधव, तालुका प्रमुख आनंदराव जगताप, उपतालुका प्रमुख संदीप तनपुरे, मार्केट कमिटी संचालक रुस्तुम दांडेकर, कळमनुरी युवासेना शहर प्रमुख कांता पाटील, शहर संघटक चंदू उबाळे, शंकरराव भवर, अमोल जगनलडे, रामेश्वर कराळे, नारायण काशिदे व इतर कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.